नमस्कार मंडळी, Snehal Recipe & Funमध्ये आपलं स्वागत आहे. आता हिवाळ्यामध्ये सगळीकडे कोथिंबीर भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे, त्यामुळे आज आपण मस्तपैकी सांबारवडी करणार आहोत. त्यासाठी एक वाटी शेंगदाणे मी खरपूस असे भाजून घेतले आहे. आता त्याच कढईमध्ये एक माप तेल घालायचं, थोडं जिरं तळतळू द्यायचं, 2 चमचे तीळ घालायचे आणि आता सगळे मसाले घालून घ्यायचे. चवीपुरतं तिखट, हळद, धने पावडर, चवीपुरतं मीठ घालायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये 1 चमचा साखर घालायची आहे, ती पण छान मिक्स करून घ्यायची आणि शेंगदाण्याचा जाडसर असा कूट घालायचा आहे. आपण मगाशी जे शेंगदाणे भाजून घेतले होते त्याचाच हा कूट केलेला आहे. बघा, कोथिंबीर छान मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं यामध्ये. बघा, आपला आता सांबारवडीचा मसाला अगदी तयार आहे. आता एका पॉटमध्ये 1 वाटी मैदा घ्यायचा आहे, चवीपुरतं मीठ घालायचं, 4 चमचे कडक तेलाचं मोहन घातलेलं आहे मी. बघा, या पद्धतीने थोडं चमच्याने च्या साहाय्याने मिक्स करायचं, सुरुवातीला गरम असल्यामुळे, नंतर हाताने छान असं पिठाला सगळीकडे लागेल असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. 10 ते 15 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. आता 10 ते 15 मिनटानंतर बघा गोळा किती छान असा आपला तयार झालेला आहे. परत एकदा मळून घ्यायचा आणि याचे छोटे छोटे गोळे करायला घ्यायचे. बघा, पुरीसारखी छान अशी साधारण अशी मोठी पुरीसारखी चपाती लाटून घ्यायची. बघा, अशी पातळ अशी. आणि आता याच्या मधोमध असा हा मसाला ठेवायचा आहे आपण तयार केलेला. बघा, या पद्धतीने सांबारवडी करायला अगदी सोपी आहे. तुम्ही नीट लक्ष देऊन हा व्हिडिओ बघा. बघा, अशा पद्धतीने ही सांबारवडी पॅक करायची आहे, म्हणजे तेलामध्ये अजिबात फुटणार नाही आणि दिसायलासुद्धा छान दिसेल. बघा, आता दुसरी कडासुद्धा या पद्धतीने चिपकवून घ्यायची आहे. आणि आता जी शेवटची ही बाहेरची कडा आहे ती थोडं पाणी लावून छान अशी या पद्धतीने बाहेरून चिपकवून घ्यायची आणि नंतर थोडं असं या पद्धतीने रोल करायचं. बघा, किती छान असा आकार आलेला आहे आपल्या सांबारवडीला. बघा, अगदी बाहेर मिळते तशी. अशा पद्धतीने सगळी सांबारवड्या करून घ्यायच्या आणि मंद आचेवर तेलामध्ये तळायला घ्यायच्या आहे. बघा, सोनेरी रंग येईपर्यंत ह्या तळायच्या आहे. बघा, किती सुंदर कलर आलेला आहे आणि खायलाही अप्रतिम लागतात. घरच्या घरी नक्की करून बघा, अगदी सोपे आहे बनवायला, यामध्ये कठीण असं काही नाही आणि खायलाही खुसखुशीत लागतात. तुम्हाला नक्की आवडेल. बघा, किती सुंदर कलर आलेला आहे. आपल्या सांबारवडी अगदी तयार आहेत. चला तर मग या अशा खुसखुशीत सांबारवडी खायला आणि आवडल्यास सबस्क्राईब करा.